हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही उठलोय रात्री, म्हणजे रात्रीच म्हणावं लागेल, तीन वाजता. ए छिर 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 मांजर ना, कारण पूर्णाचा स्वयंपाक करायचा होता, जायचं आहे तिकडं यात्रा, म्हणजे हे घेऊन काहीतरी देवदेव आहे तर तेच घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळे आज रात्री उठलो आणि मला इतकी <laughs> झोप आली ना सकाळी सकाळी, असा पेंग आला आहे. तर रुद्र पण उठलाय. रुद्र उठला तर त्याचं चाललंय मला आंघोळ घाल, कारण त्याला वाटते मला ठेवून जाते की काय चाललंय, पण सगळ्यांच्या चालू आहेत नंबर नंबरने आंघोळ. तर आधी मी तयार होते आणि त्याच्यानंतरच मग त्याला आंघोळ वगैरे घालून त्याला तयार करते. तर मी सकाळी पहाटे माहिती आहे इतक्या रात्रीचं <laughs> कधीच उठली नाही, फर्स्ट टाईम उठली एवढ्या रात्रीचं. तर आता मी पहिल्यांदा तयार होते. तर आता मी मस्तपैकी तयार झाले. केव्हाची मी तयार होऊन बसले, अजून कोणी आलं नाही काही नाही, केव्हा जायचं आहे माहीत नाही. तर मी वेणी घातली मागं, कारण की मला इथून जाऊन तिथं भाकरीच थापायच्या आहेत, कारण बकऱ्याचं आहे ना, त्याच्यामुळे मग इथून जाऊन भाकरी थापायच्या आहेत. आणि इतकी गरमी आहे ना की केस अजिबात मोकळी नाही सोडू शकत, इतकं असं नुसते होतं आहे. तर मी काही आणलं नव्हतं, कारण काहीच नव्हतं, साडी वगैरे काहीच आणली नव्हती. मी तीनच साड्या घेऊन आले होते. साड्या तर भरपूर होत्या पण आणल्या नव्हत्या, म्हटलं काहीच नाही ना उन्हाळ्यामध्ये. अचानक मग त्यांनी हा प्लॅन ठरवला, त्याच्यामुळे मग आता ॲडजस्ट करावं लागतं.
डोंगरावर जाऊ.
हां जा. कुठे डोंगरावर? इकडे ये. कुठल्या डोंगरावर?
पप्पा
ठीक आहे जा. बसला हे घे.
मला वल्डीन.
कुठे झाला पण तू?
हे बाई आकाशाचं शूटिंग काढते या,
काठी कुठे? काठी कुठे?
काय मी तर कुणालाच ओळखत नाही, तर कुणाला सुद्धा हम्म खरंच नाही
त्याला काढते या. कुणाला सुद्धा ओळखत नाही का? ओळखत नाही तर आपली ओळखच देऊ नको, बस तशीच.
आता
हा,
मी चढती वर. चला चला तुम्ही
मी हाय की इथं कोपऱ्यात.
आता, तुम्ही सांगितलं तर मला कळेल ना.
बरं सर,
आते आले.
तुम्ही क- करू नका बाया म्हणलं व्हिडिओ.
लय लय व्हिडिओ तर काढते तुमच्या सगळ्यांचा मस्त.
सगळ्याला टीव्हीला बघते ती पण ही हसते ती.
टीव्हीला बघतात सगळेजण तुम्हाला. तर आता इथं आल्या आल्या ना सगळ्यात पहिल्यांदा इथं आंघोळ क करायची, म्हणजेच की दंडस्थान घ्यायचं आहे ना, तर मग पहिल्यांदा आंघोळ घालायची, पाच सुवासिनीनी घालायची असती, पण इथं आता आम्ही चौघीच जण होतो तर आम्हीच घालणार आहोत. तर हे एक नवस आहे. आता इथं कसं राहतं की बघा, समजा आता काय झालं दवाखान्याचा फरक नाही पडला तर आपलं देवाला बोलायचं की मला नीट कर, की असं कर तसं कर, मी तुला हे करेन ते करेन. मग ते थोडक्यात तसं झालं. आणि इकडच्या लोकांची खूप श्रद्धा असते. आता शहरातली लोकं म्हणजे मी स्वतः पण इतकं मानत नाही, अगदी नजर लागते का नाही हे सुद्धा म्हणजे इतकं मी मानत नाही, पण इकडचे लोकं खूप मानतात बरं का. त्याचमुळं मग त्या आजारी पडल्या होत्या ना, तर त्यावेळेस मग बोलल्या होत्या की येईन देवाला वगैरे असं, म्हणून मग दिवाळीत हा प्लॅन होता, पण आम्ही आलो ना अचानक, मग म्हटलं की आत्ताच करून घेऊया असं झालं.
तर बऱ्याच जणांचे कालच्या व्हिडिओमध्ये पण कमेंट आली होती की नीट झाल्या का नाही. तर बऱ्याच आहेत, म्हणजे पॅरालिसिस झाला होता म्हणजे अगदी थोडंसं नॉर्मल तोंडाला झालं होतं, जास्त असं काही नव्हतं त्याच्यामुळे. आणि त्यातल्या त्यात लवकरात लवकर आम्ही दाखवलं ना, त्यामुळे मग ते लवकर बरं झालं. आता धनगरांच्यामध्ये ना हे असंच असतं, बघणाऱ्याला तर तुम्हाला खूप असं वेगळं वाटेल की काय आहे वगैरे. सुवासनी वगैरे काय पण असलं ना तर असं म्हणतात की सातीजणी भणीचं चांगभलं. तर मला आतापर्यंत माहीत नव्हतं की सातीजणी भणी म्हणजे नेमकं काय, तरी इथं आल्यानंतर मला कळलं. म्हणजे आमच्या देवघरामध्ये पण आहे सातीजणी भणीची छोटीशी मूर्ती आहे, पण इतकं काय कळत नव्हतं. पण इथल्या ह्या मूर्त्या बघून ना इतकं छान वाटलं, आकर्षण म्हणजे हे इतकं माळात आहे ना की इथं रोज म्हणजे कोणी एवढून येऊन साफसफाई वगैरे करत नसेल तरीसुद्धा ह्या मूर्त्या इतक्या छान होत्या ना, बघायलाच इतकं छान वाटत होतं. आणि तुमच्याकडे असतं काही सातीजणी भणी वगैरे, मला नक्की कमेंट करून सांगा. जे जे धनगर आहेत ना त्यांच्याकडे मोस्टली असेल असा माझा अंदाज आहे. तर बघा किती छान वाटतंय.
तर झाला इकडं नैवेद्य दाखवून. खरं तर इतकं माळात आहे ना की खूप म्हणजे खूपच माळात आहे. यात्रेच्या वेळेस भरपूर गर्दी असेल. आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे, लग्नाच्या नंतर पहिल्यांदाच आली मी, त्याच्यामुळे म्हणजे खूपच माळात आहे, काही नाही आजूबाजूला. पाय प्रचंड पळत आहेत. मी चप्पल आणली होती ना, चप्पल राहिली पूर्ण. हा ना म्हणजे कसं होतंय, खूप लांब आहे, फलटणच्या पण पुढं आहे. आमचं गाव सोलापूरमध्ये येते ना तिकडं माळशिरसच्या तिकडे, हे फलटणच्या पण पुढं आहे भरपूर. मलाच एवढं माहीत नाही सासरकडचं, कारण मी जास्त एवढी कुठे येतच नाही त्याच्यामुळे. रुद्र कुठे गेला रे? कुठं गायब झाला? ए रुद्रा कुठे गायब झाला रे? आवडलं का तुला? आवडलं का मंदिर? अंगार लाव, अंगार लाव जा, आजी अंगार लावते जा. सगळी नका एक टाइम घुसू, ए सगळे एक टाइम जाऊ नका. छान आहे का? आहे का मंदिर? आवडलं का? आवडलं? पाया पडला का नुसतं टिक्का लावून आला? जा पाया पडून ये जा.
तर हे माझं सासरचं कुळदैवत आहे सांजोबा, आणि त्याचबरोबर धुळदेव, नंतर भिवाई, धुळोबा भिवाई. म्हणजे ना हे असं गावठी भाषा सांगायचं झालं आमच्या इकडच्या तर धुळोबा भिवाई, नंतर सांजोबा, असं अशी भाषा आहे. तर इथलं बाहेर मग कोणत्याही मंदिरात जावा, पण हे इतकं छान कोरीव काम असतं ना की गारवा एकदम असतो.
अरे वर नाही बसायचं, पाया पडायचं. ती देवाचा घोडा आहे, पाया पडायचा आहे. इथं पाय बघ की घोडा, देवाचा पाय कुठं आहे? डोकं ठेवून पाया पडायचं असतं, तू कस पाया पडतो? अरे बापले, झालं. ए बसायचं नाही, देवबापाचा घोडा आहे तो. जा तिघ जण उभा राहा, चला थोडं इकडे ह्या साईडला सारखा. इतकं प्रचंड ऊन लागतंय ना, म्हणजे मी ह्यावेळेस सनस्क्रीन आणली आहे तरीसुद्धा त्या सनस्क्रीनचा काही फायदा नाही, कारण मी पाच पाच मिनिटाला दहा दहा मिनिटाला तोंड धुत असते. ऊनच इतकं लागलंय ना, लागतंय ना की पॉसिबल नाही. बापरे, गावाकडे राहणं तर इम्पॉसिबल आहे. म्हणजे तिकडं इतकं तरी ऊन असं जाणवत नाही, पण इथं खूप जास्त ऊन लागतंय प्रचंड. आणि खरं तर मी घरून ह्याच माईक वगैरे घेऊन आले होते, म्हटलं ब्लॉग बनवायचा ह्या हिशोबाने.
तर ही साडी ना मला एका इन्स्टा पेजकडून रिसीव्ह झाली होती. पार्टीवेअर साडी आहे, पण मी साड्या आणल्या नव्हत्या, त्याच्यामुळे मला ऑप्शनल म्हणून ही साडी नेसावी लागली. पण इतकी लाईट वेट आहे ना की मला असं वाटतच नव्हतं की मी काही जड नेसली नाही. तर मला साड्या खूप इरिटेट करतात जास्त टायमिंगसाठी. थोडा टाईम ठीक आहे, आपण फोटोज वगैरे काढतो तेवढ्यासाठी. तर आता इथं आमच्या भाकरी पण करून झाल्या, जास्त माणसं आली नव्हती, एक दहा अकराच माणसं होती, त्याच्यामुळे पंधरा असतील बहुतेक, बारकी पोरं वगैरे धरली तर. आणि मग जे भाकरी जास्त करायच्या नव्हत्या, तीसच भाकरी आम्ही केल्या. पहिल्यांदा भाकरी करून घेतल्या आणि त्याच्यानंतर आता आमचं इथं कालवण करायचं चालू आहे. बघ कालवण म्हणजेच की आता बकऱ्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे मग तेच चालू आहे इथं करायचं. आणि पलीकडे आम्ही आता सावलीत आहे, पण पलीकडे ऊन इतकं प्रखर ऊन आहे ना. आणि हे जे कालवण आहे ना चुलीवरचं, त्यात तुम्ही मसाले टाका. तसा मी मसाला रात्रीच करून आणला होता मिक्सरला वाटून, लसूण खोबऱ्याचा वगैरे. तर मसाला टाका नाही तर नका टाकू, पण हे इतकं टेस्टी कालवण होतं ना जत्रेतलं, कोणत्याही जत्रेतलं असू द्या. तर हे माझ्या मोठे दीर आहेत आणि हे खरंच ना म्हणजे इतके बोलके आहेत ना, मला पहिल्यापासून अशी बोलकी माणसं आवडतात, गप्पशी माणसं मला बिलकुल आवडत नाही. माझं असं म्हणणं असतं की फडफड बोलून टाकायचं, आणि हे पण तसेच आहेत, आपलं पटकन जे येईल तोंडात ना ते आपलं बोलून दाखवतात, बोलतात. म्हणजे असं वाटत नाही एवढं की असं दीर आहे किंवा एवढं मोठं असं काही, तर एकदम फ्रेंडली असं असतं आमचं. म्हणजे ते बोलतातच असं, असं काही नाही, भलेही ते कमी शिकलेले वगैरे असले ना तरीसुद्धा छान बोलतात. आणि पहिलं पहिलं थोडंसं आमचं पटायचं नाही बरं का माझ्या लग्नाच्या वेळेस, कारण मी एकदम वेगळी आणि त्यांचा स्वभाव असा एकदम तिकडच्यांचा वेगळा राहायचा त्याच्यामुळे. पण आता मला हे सवय झाली आणि आता मला एवढं काय वाटत नाही. उलटं मला गप्पशी लोकं बिलकुल आवडत नाही. मला असं वाटतं की बोलत राहावं आणि हसत राहावं. आमच्या घरी <laughs> सतत गंभीरता मला अजिबात चालत नाही, म्हणजे हसत खेळत राहणं मला जास्त आवडतं. तर आता इथं चाललंय कालवण करायचं.
आयला आणत नाही तुम्ही?
आयला म्हणजे आमच्या पण नाना चांगलं होतं तर येत होता, आता नाही येत नाना.
कशाला नाही?
<laughs> आता नाही यायलाच येत ना, आता रक्त लक्षात राहत नाही. हे तर लय लांब आहे म्हणलं होतं मी त्यांनाच नाही, पण नाही आले ते. लय होईल का तिखट आहे तरी चटणी. पाणी काढायचं थोडं मिठाचं. हा पण भांडी नाही ती, तर मग ती तांब्यात काढावं लागेल प्यायला पाणी.
काढायचं का?
लय घट्ट होईल अहो. ठेवला की वर झाकून ठेवला तिकडं. इकडून तिकडून फिरून यायचं झालं काय ना इथं सगळं सासऱ्याला करायला लावलंय सगळं इकडं, आणि स्वतः निवांत आरामात झोपा काढून काढून सगळेजण देवळात आलेत है ना. काय खरंय, आपण करायचं स्वतःहून, त्यांना करायला लावलंय.
बघा आता भाजीचं काढ, भाजीचा तुला काढायचं
लाल नाही तरी आली, कसं काय लाल तरी आली नाही बरं? ती तुम्ही केलं असतं म्हणजे आले असते, आहे का नाही? चला तर आता तिकडनं यात्रा करून म्हणजे आलोय आम्ही, आणि फलटणच्या पुढे आहे ना ते मोरगावला, मीरगाव.
घ्यायचं का?
हा चला, हे बघ बाबा तर इकडे येऊन बसले. चला की बाबा. तर हे मायवहिनीचे वडील आहेत, म्हणजे माझ्या पण वडिलांसारखेच, म्हणजे माझ्या जाऊबाईंचे वडील. आणि आता आलोय आम्ही फलटणला, म्हणजे आलोयच आहे ना आम्ही, इकडे येत नाही तर लग्नानंतर आम्ही पहिल्यांदा आलो. तर हे जे धुळोबा विवाह आहेत ना तिकडे आलोय. हा कोणता आहे? हे काय आहे? हे कुठला आहे? भिवाईचा डोळा आहे ना?
हा देवा तुला पण लांब जायचं जायचं का जाताना?
आणि धुळोबाचं कुठं आहे मग मंदिर? तिकडे नाही जायचं ना आपल्याला? जायचं आहे का?
हा जातो.
हा तिकडे पण जायचं आहे वाटतं. आम्ही सारखं येत नाही ना इकडं, त्याच्यामुळे फर्स्ट टाइमच ते म्हटले चला पाया पडून जाऊ. मम्मा चला घ्यायला बाबाच हात घेऊ, हात धरून जा पुढं. अरे ते तुला सगळीकडून पाया पडून आणताय, चल.
तर आता आम्ही आलो ना भिवाईच्या तिथे. मला खरं सांगते इतकं माहीत नाही, पण मी विचारत असते की हे काय, तर ही ना न्हाणी आहे तिथली. न्हाणी म्हणजे की तो बहुतेक असं तोंड धुणं, हातपाय धुणं हे असं काहीतरी इथलं असेल मला वाटते. तर त्या ती तसं तिथं तसंच करत होत्या. मग मी विचारलं म्हणजे माझ्या सासऱ्यांना, नानांना की हे काय आहे, तर ते म्हटले न्हाणी आहे. तर ते सारखं येत राहतात. तुम्हाला माहीतच आहे माझी सासूबाई आणि सासरे दोघेही पुजारी आहेत. जे आमचा कुलदैवत आहे ना त्याचं माझे सासरे आहेत आणि दोघंही आहेत म्हणजे. आणि मी तर विचारत होते त्यांना की हे कसं आहे, इथं पाणी कसं काय. आणि इकडचा परिसर इतका छान होता ना, इतक्या जत्रा रोज तिथे इतक्या जत्रा असतात.
चला.
दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. श्री भिवाई देवी देवस्थान सर्व भाविकांना आवाहन करीत आहे की सर्व भाविकांना मंदिरासमोरील दर्शन सभामंडप घुमटासह व भव्य प्रवेशद्वार कमान लोकवसती
चल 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 चल.
आहे. तरी सर्व भक्तांनी
नाही डुबकी, नाही डुबकी, चल फक्त चल.
अंदाजे चाळीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. तरी सर्व भाविकांनी सदर मदत करावी ही विनंती विनंती.
तर हे भिवाईच्या डोहातलं जे पाणी आहे का नाही, ह्याने जर आंघोळ केली ना तर असं म्हणतात की चांगलं असतं. मी ठरवून आले होते की रुद्राला आंघोळ घालायची, म्हणून त्याचे कपडे पण मी एक्स्ट्रा घेऊन आले होते, पण तो काय करायला तयार नाही. म्हणजे सगळ्यांनी केली, मलाही सगळेजण म्हणत होते, पण मला असं आपल्याला कसं वॉटर पार्क, स्विमिंग पूल हे याच्यामध्ये ठीक वाटतं. इथे मला काय वाटत नव्हतं, पण मला वाटलं की ओली कपडे करायची नंतर सुकतील का नाही. पण नंतर मी बघितलं, मला माहीत नव्हतं ह्या सगळ्यांनीच केली, तर सगळ्यांनी सर सकाट आंघोळ केली होती आणि सगळ्या देवांच्या पाया पडेपर्यंत सगळ्यांची कपडे सुकलेली होती. इतकं म्हणजे ऊनच आहे, मी करायला पाहिजे होते असं मला नंतर वाटायला लागलं, पण माझं त्या रुद्राच्या ह्याच्यामध्येच झालं. आणि मला असं वाटत होतं की ते ओलं म्हणलं ना इतकी माणसं असतात आणि कपडे ते अंगाला चिकटतात, तर ते मला अजिबात आवडत नाही त्याच्यामुळे. आणि साडीमध्ये तर नाहीच नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की साडी खूप कम्फर्टेबल राहते, तर मला असं वाटत नाही की साडी कम्फर्टेबल राहते, कारण साडीतून जेवढं आपलं म्हणजे ओपन दिसतं ना तेवढं ड्रेसमधून दिसत नाही. तर मला असं वाटतं की ह्याच्या दृष्टीने तर ड्रेसच चांगला, कारण अंग भरून ड्रेस घालणं वेगळं आणि साडीचं मला इतकं पटत नाही. पण ठीक आहे, चला आता इकडे आल्यानंतर साडी तर नेसावीच लागते कंपल्सरी. तर इथं आम्ही घरूनच देव पण घेऊन आलो होतो. देव म्हणजे आमच्या देवघरातले देव आणले होते. ह्या पाण्यात देव धुवून न्यायचे असतात, तुम्ही पहिल्यांदा पण बघितलं एक आजीने साईडला देव धुतले, तर आता इथं आमचे पण देव धुवायचे आहेत. आणि माझ्या हातात एक काठी आहे ना, त्या काठीला एक्झॅक्ट काय म्हणतात मला काय माहीत नाही, पण लहानपणापासून मला माहीत होतं, पण आता एवढं काय आठवत नाही. तर इथं बघा देव वगैरे धुवायचं चालू आहे इथं. माझ्या सासूबाईंनी पण इथं मस्त आंघोळ करून घेतली. मला म्हणत होत्या त्या कर, पण म्हटलं नको बाबा, <laughs> मला असं म्हणजे नको म्हटलं मी त्यांना.
हा जा खालच्या पायरीवर. अरे हाय की सीडी, सीडी सीडीवर उभा करा त्याला, सीडीवर. हा बघ, हा आणि अजून एक सीडी उतरून जायचं खाली. बस खाली पाण्यात. हा लावलं की. चला चल भंडार लावला.
पैसे नाही आपल्याकडे. टाकायचं थांब, टाकायचं.
तुला बुद्धी ना देणार नाही.
तर मगाशी जे आपण सातीजणी भणी बघितलं ना, तर तेच हे भिवाई आहे हे मला नंतर कळलं. मी तर विचारलं की इथं सात मूर्त्या आहेत, हे कसं काय मग, तर ते म्हणे सातीजणी भणी म्हणजेच भिवाई. तर हे मला आधी नव्हतं माहीत.
खावा.
मग त्याचा टॉर्च कधी घेणार?
घ्यायचं आता टॉयज खावा. चला बघ बाबा आईस्क्रीम आले.
चल की पहले चल की.
हा चला चला, सगळ्यांना द्या, सगळ्यांना एक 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 सगळ्यांना चला. बायकांना पण द्या की. चला चला.
तर हे बघा, ही जी मूर्ती आहे ना, तर ही धुळोबाची मूर्ती आहे. तुम्हाला जी छोटी दिसते ना ती पूर्ण अशी धुळोबाची मूर्ती आहे. मेन इथलं जे घोडा वगैरे हे बघा, सातीजणी भणीचं पण वरती आहे. माझं चाललं होतं यातल्या कुळ कुळदैवत आहे तर एखाद दोन घ्यावी, पण नंतर असं घेऊ का नको, घेऊ का नको याच्यामध्ये मग मी नंतर नाही घेतलं. आणि सगळ्या शेवटी आम्ही चुडं भरले. तर तुम्ही कधी चुडे भरलेत का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच हॅपी हॅपीली एंड करते. कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच गावाकडच्या ब्लॉगला तुम्ही खूप छान प्रतिसाद देता आणि इकडचं जे नॅचरल आहे ते सगळ्यांना जास्त आवडतं, हे बघून मलासुद्धा छान वाटते. तर चला आजच्या ब्लॉगला नक्की एक लाईक करा. चलो बाय.